नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon show मध्ये तुमचं स्वागत. राज्य सरकारनं मंत्रिमंडळाच्या बैठकीत गुरुवारी म्हणजेच 5 सप्टेंबर रोजी काही महत्त्वाचे निर्णय घेतले आहेत. यामध्ये अनुसूचित जमातीतील शेतकऱ्यांसाठी राबवली जाणारी बिरसा मुंडा कृषी क्रांतीची योजनेच्या निकषात सुधारणा करण्यात येणार आहे. बिरसा मुंडा कृषी क्रांती योजना ही अनुसूचित जमातीमधील शेतकऱ्यांसाठी सुरू करण्यात आलेली योजना आहे. या योजनेतून अनुसूचित जमातीतील शेतकऱ्यांना नवीन विहीर, जुन्या विहिरीची दुरुस्ती, शेततळ्यासाठी प्लास्टिक अस्तरीकरण, बोर वीज जोडणी आकार, तुषार सिंचन, ठिबक सिंचन, पंपसंच आदीसाठी अनुदान दिलं जातं. या अनुदानात वाढ करण्याचा निर्णय मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आला. त्यासोबतच अमरावती येथे मत्स्य विज्ञान महाविद्यालय स्थापनेसाठी जागा देण्याचा निर्णयही मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आला. त्यासोबतच इतरही काही निर्णय या मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आले. आजच्या मंत्रिमंडळ बैठकीत याच अनुषंगानं अतिवृष्टीच्या बाधित शेतकऱ्यांना, मराठवाड्यातील शेतकऱ्यांना तातडीने मदत देण्याबाबत काहीतरी निर्णय घेतला जाईल अशी एक चर्चा होती. कारण बुधवारी राज्याचे मुख्यमंत्री eknath shinde आणि उपमुख्यमंत्री devendra fadnvis यांनी मराठवाड्यातील अतिवृष्टीबाधित शेतकऱ्यांच्या बांधावर पाहणीसाठी हजेरी लावली होती. तर राज्याचे कृषी मंत्री dhananjay munde यांनी परभणी, बीड जिल्ह्यात नुकसानग्रस्त पिकांची शेतात जाऊन पाहणी केली आणि त्याचवेळी माध्यमांशी संवाद साधताना नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना तातडीने मदत देण्याबाबत गुरुवारच्या मंत्रिमंडळ बैठकीत मुख्यमंत्र्यांना विनंती करू अशी ग्वाही दिली होती. ज्या मंडळात 65 मिलीमीटरपेक्षा अधिक पाऊस झाला अशा मंडळातील शेतकऱ्यांना सरसकट मदत देण्यासंदर्भात गुरुवारी बैठकीत निर्णय घेऊ असा शब्दही dhananjay munde यांनी दिला होता. त्यावरून राजकारणही तापलं होतं. विरोधकांनी राज्य सरकारवर घणाघाती टीकेची झोड उठवली होती. त्यामुळं आजच्या मंत्रिमंडळ बैठकीत राज्य सरकारकडून मदतीचा निर्णय होईल असं बोललं जात होतं. पण आजच्या मंत्रिमंडळ बैठकीत मात्र राज्यातील अतिवृष्टी बाधित शेतकऱ्यांना मदत देण्याबाबत कोणताही निर्णय घेण्यात आलेला नाहीये. केवळ कृषी मंत्र्यांनी शेतकऱ्यांच्या दौऱ्याचा अहवाल, पाहणी दौऱ्याचा अहवाल मुख्यमंत्र्यांना या बैठकीत सादर केला आहे आणि उद्यापासून मदत आणि पुनर्वसन विभागाचे मंत्री अनिल पाटील अतिवृष्टी बाधित शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन पाहणी करणार आहेत. त्यांच्यासोबत पणन मंत्री अब्दुल सत्तारही असतील अशी माहिती आहे. पण मग नुसते पाहणी दौरेच करण्यात येणार आहेत का राज्य सरकारकडून? मुख्यमंत्री शिंदे, उपमुख्यमंत्री फडणवीस आणि कृषी मंत्री मुंडे यांनी पुन्हा एकदा पाहणी करून शेतकऱ्यांच्या तोंडाला केवळ पानं पुसण्याचंच ठरवलं आहे की काय असा प्रश्न आता शेतकरी करू लागलेत. मराठवाडा आणि विदर्भातील काही जिल्ह्यांना मागील 4 दिवसात अतिवृष्टीचा तडाखा बसला. मराठवाड्यातील धाराशिव वगळता 7ही जिल्ह्यात 3487 गावातील 14,62,870 शेतकऱ्यांच्या जवळपास 11,67,270 हेक्टरवरील शेती पिकांचं नुकसान झाल्याचा प्राथमिक अंदाज प्रशासनानं वर्तवलेला आहे. त्यामध्ये आणखी काही वाढ होऊ शकते. मराठवाड्यातील 284 मंडळात अतिवृष्टी झाल्याची नोंद झाली आहे. शेतकऱ्यांच्या पिकांसह जमिनी अक्षरशः खरडून गेल्यात, त्यामुळं मोठं नुकसान सुद्धा झालंय. राज्याचे मुख्यमंत्री eknath shinde आणि उपमुख्यमंत्री devendra fadnvis यांनी बुधवारी म्हणजेच 4 सप्टेंबर रोजी लातूर जिल्ह्यात अतिवृष्टीग्रस्त पिकाची पाहणी केली. तर राज्याचे कृषी मंत्री dhananjay munde यांनीही परभणी आणि बीड जिल्ह्यात पाहणी केली. मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी तत्काळ पंचनामे करण्याचे प्रशासनाला आदेश दिले. तसंच मदतीची कार्यवाही त्वरित करण्यात यावी असे निर्देशही मुख्यमंत्र्यांनी यावेळी प्रशासनाला दिले होते. तर बाधित शेतकऱ्यांना NDRF आणि SDRFच्या निकषांच्या पलीकडे जाऊन मदत देण्याचा सरकार प्रयत्न करेल. बाधित शेतकऱ्यांच्या पदरात जास्तीत जास्त मदत पडावी यासाठी सर्व प्रकारचे प्रयत्न करणार आहोत, अशी ग्वाही कृषी मंत्री dhananjay munde यांनी दिली. एवढंच नाही तर परभणी जिल्ह्यातील सर्व मंडळातील शेतकऱ्यांना 25% अग्रिम विमा रक्कम देण्यासाठी जिल्हा प्रशासनानं आधी सूचना काढावी. वीज नाहीये, नेटवर्क नसल्यामुळं मोबाईलवर ऑनलाईन तक्रार करणं शक्य नाही, त्यामुळे ऑफलाईन तक्रारी स्वीकारण्याचे आदेश काढण्याबाबत सूचना कृषी मंत्री मुंडे यांनी केल्या. आणि त्याचवेळी गुरुवारच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत अतिवृष्टीबाधित शेतकऱ्यांना तत्काळ मदत देण्याबाबतचा निर्णय घेण्याची विनंती आपण मुख्यमंत्र्यांना करणार असल्याची ग्वाहीही कृषी मंत्री मुंडे यांनी शेतकऱ्यांना दिली. त्यामुळे अतिवृष्टीबाधित शेतकऱ्यांना दिलासा देणारा निर्णय मंत्रिमंडळ बैठकीत घेतला जाईल अशी चर्चा होती, पण तसा कोणताही निर्णय या बैठकीत झाला नाही. सरकारच्या कथनी आणि करणीत नेहमीच फरक राहिलेला आहे. आसमानी संकटात हैराण झालेल्या शेतकऱ्यांच्या पाठीशी सरकार आता तरी उभं राहणार का ते पाहावं लागेल. कारण 2024च्या जानेवारी आणि फेब्रुवारी महिन्यात झालेल्या अतिवृष्टीची मदत तत्काळ तत्काळ म्हणत म्हणत शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करण्यासाठी राज्य सरकारनं ऑगस्ट महिना आधीच उजळून ठेवलेला होता. त्याचा अनुभवही शेतकऱ्यांच्या पाठीशी आहे. त्यामुळे आत्ताच्या अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना मदत नेमकी मिळणार कधी आणि कशी तेच पाहावं लागेल. या माहितीसोबत, या विश्लेषणासोबत मी तुर्तास इथेच थांबतोय. तुम्हाला शेतकऱ्यांना, अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना मदत राज्य सरकारकडून मिळेल का? हो वाटत असेल तर कमेंटमध्ये हो सांगा, नाही वाटत असेल तर कमेंटमध्ये नक्की नाही सांगा. आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाठवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. आपण पुन्हा भेटूया, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.